हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो माझ्या मुलांसाठी मी सेरेलॅक बनवणार आहे. त्यासाठी मी सेरेलॅक बनवण्यासाठी घेतलेली आहे तांदूळ. तांदूळ जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर चण्याची डाळ, मुगाची डाळ, थोडी तुरीची डाळ आणि थोडीशी उडदाची डाळ आणि यामध्ये मसुराची डाळसुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हे एवढ्या डाळी घेतलेल्या आहेत आणि तांदूळ घेतलेले आहे. तर आता मी हे स्वच्छ धुवून घेणार आणि उन्हात वाळवायसाठी ठेवणार आहे. हे पहा, हे सर्व मी धुवून घेतलेलं आहे आणि आता मी हे उन्हात नेऊन ठेवणार आहे आणि संध्याकाळी जेव्हा हे वाळवून आणणार तेव्हा तुम्हाला सेरेलॅकची रेसिपी नक्की दाखवणार आणि ते तुम्हाला खूप आवडेल आणि तुमच्या मुलांसाठी सुद्धा हे सेरेलॅक खूप पौष्टिक असते घरी बनवलेलं. आणि यामध्ये मी ड्रायफ्रूटसुद्धा घालणार आहे. तर पहा, या ठिकाणी मी काल हे तांदूळ आणि मिक्स डाळ या सगळ्या धुवून वाळत घातल्या होत्या आणि आता हे सर्व आपल्याला या कढईमध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर मी आता गॅस पेटवलेला आहे आणि कमी कमी पावरावर आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर ही सर्व डाळ आणि तांदूळ मी यामध्ये मिक्स कढईमध्ये घालत आहे. डाळ आणि तांदूळ भाजून झाले की त्याचा थोडासा कलरच ब्राऊन होतो, तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. या ठिकाणी आपण हे हलवून घेऊया. अजून पाच मिनिटं आपल्याला हे डाळ आणि तांदूळ होऊ द्यायचे आहे. घरचं सेरेलॅक सगळ्यात पौष्टिक असते मुलांसाठी आणि ह्या घरच्या सेरेलॅकमध्ये आपण स्वच्छ धुवून डाळ तांदूळ वाळू घालतो आणि यामध्ये खडे वगैरे असेल तर ते सुद्धा पाहतो, परंतु जे विकतचं सेरेलॅक असते ते ते एवढं आपल्याला आपल्या डोळ्यासमोर बनत नाही, त्यामुळे त्यावर आपण विश्वास सुद्धा ठेवू शकत नाही, कारण प्रश्न आपल्या मुलांचा असतो. या ठिकाणी आपली डाळ आणि तांदूळ भाजून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पाच मिनिटं हे कढईमध्येच ठेवूया. आता आपण हे डाळ आणि तांदूळ एका ताटात काढून घेणार आहे. आता आपल्याला परत एक वेळा गॅस पेटवायचा आहे आणि यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स घालणार आहे ते मी या ठिकाणी घेतलेले आहे. या ठिकाणी आपल्याला काजू घ्यायचे आहेत, थोडेसे बदाम घ्यायचे आहेत आणि हे मखाना, हे मखाना सुद्धा मार्केटमध्ये सहज मिळते. तर हे तीन आता आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि याचा सुद्धा पावडर बनवायचा आहे. सर्वात आधी आपण काजू घालून घेऊया. काजूला आपण थोडं भाजून घेऊया. काजू, बदाम आणि मखाना हे याची पावडर बनवल्यानंतर आपल्याला ती पावडर ह्या पावडरमध्ये मिक्स करायची आहे आणि मुलांसाठी हे घरचं सेरेलॅक सर्वात पौष्टिक आहे. आणि बदाम आणि मखानामुळे काय होते, मुलांचं वजन आणि त्यांची बुद्धीमध्ये विकास व्हायला मदत होते. चला आता आपले काजू झालेले आहेत, तर आता काजू काढून घेऊया.
आता यामध्ये आपण बदाम घालून घेणार आहे. आता बदामला सुद्धा पाच मिनिटं भाजून घेणार आहे. या ठिकाणी पहा, माझं दुसरं बाळ सुद्धा उठलेलं आहे. या बाळाचं नाव आरव आहे आणि याच्या आधी जो आला होता माझ्याजवळ त्याचं नाव ओजस आहे. चला आता आपले बदाम सुद्धा झालेले आहेत. आता बदामला काढून घेऊया आपण. आता या कढाईमध्ये आपल्याला मखानाला टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये मखाना टाकून घेणार आहे मी. मखानाला सुद्धा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मखाना सुद्धा भाजून झालेले आहे, कारण कढाई गरम असल्यामुळे मखाना लवकरच भाजले गेलेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता मखानाला सुद्धा काढून घेऊया. पहा, या ठिकाणी मी काजू, बदाम आणि मखाना हे तिन्ही भाजून घेतलेलं आहे आणि याची सुद्धा आपल्याला पावडर बना बनवायची आहे. सर्वात आधी आपण हे डाळ आणि तांदूळ थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरमधून काढून घेऊया. तर पहा, या ठिकाणी मी हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आता हे पहा मित्रांनो, याची खूप बारीक पावडर मी बनवलेली आहे आणि आता याला गाळून सुद्धा घ्यायची काहीच गरज नाही आहे. हे पहा, आता मी हे एका ताटात काढून घेणार आहे. माझं बाळ रडत आहे मित्रांनो, मी आली दोन मिनिटात. आता मी ते पावडर एका ताटात काढून घेतलेलं आहे आणि आता या ठिकाणी जे ड्रायफ्रुट्स घेतले होते, मखाना, काजू आणि बदाम, ते आपण या मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. आपण ते एकत्रही बनवू शकलो असतो पावडर, पण मी माझ्या पसंतीनुसार हे पावडर वेगळं बनवते आणि नंतर त्यामध्ये मिक्स करते. माझं बाळ मित्रांनो मिक्सर लावलं की मिक्सरच्या आवाजाने रडत आहे, त्यामुळे मला परत परत त्या खोलीमध्ये जावं लागत आहे, त्यासाठी सॉरी.
तर या ठिकाणी आता जे ड्रायफ्रूटचं पावडर होतं आणि हे डाळ तांदूळचं जे पावडर होतं ते आपण या ठिकाणी मिक्स केलेलं आहे. आणि हे आता मिक्सरमधून काढल्यानंतर थोडं गरम असते, तर याला थोडं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर हे झालं पंधरा दिवसांसाठी माझ्या घरचं सेरेलॅक तयार. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी घरचं सेरेलॅक बनवावं असं मी सांगते, कारण घरचं सेरेलॅक सर्वात शुद्ध असते आणि पौष्टिकसुद्धा असते. चला तर मित्रांनो, ह्या व्हिडिओला आपण इथेच थांबूया. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या पुढच्या व्हिडिओला नक्कीच भेट द्या.